तर नेहमी वाढदिवस साजरे होतात, सगळे साजरे होतात, पण आज पण वाढदिवस आहे. पण आज खरंच सद्गुरूंचा वाढदिवस आहे. मंगेश भावे सर आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांचे पूर्ण शिष्य जे काही त्यांनी दत्त महाराजांची सेवा करतात आणि दत्त महाराजांची सेवा एक माऊली करतायत. तर हां हां तर त्यांचे शिष्य आज आमच्याकडे आलेले आहेत, तर त्यांची माहिती आपण वरती घेणारच आहोत.
परमपूज्य प्रभुबा म्हणून आहे, त्यांचे शिष्य आज इथं आले.
पण आज खरंच इतकं प्रसन्न वाटतंय की विचारायची सोय नाही आहे. मला क्षणभर तर असं वाटलं सगळ्याच जण बघून की माझ्या रोहितचं लग्न आहे. <laughs> आणि त्यांनी आज सकाळी मला सांगितले की काही बनवायचं नाही ताई, आराम करायचं. म्हणजे रोहित सांगितले की एक दिवस पूर्ण आराम. तर आज उठल्यापासून मी काही केलेलं नाही आहे. हे सगळं जेवण वगैरे आणि साहित्य वगैरे सगळी टीम त्यांची घेऊन आलेली आहे आणि सगळे म्हणजे वयस्कर आहेत, माझ्याकडे आले तर माझ्या सिनियर सिटीजनला भेटायला. खरंच आज त्यांच्याही कानावरती गोष्टी पडल्या. देवाचं नामचिंतन जर आज आमच्या इथं केलं तर त्यांचंही कुठंतरी जीवन सफल होईल आणि केलेले कर्म पाप पुण्य काय होईल ते आज त्यांनाही खूप छान वाटेल, आनंद वाटेल आणि त्यांच्याही मनाला मनशांती मिळेल. तर आज खरंच मी तुमचे धन्यवाद म्हणते लास्ट नाईट यायला आणि आपण वरी भरपूर लोक त्यांना भेटू. आता आता जाऊया वरती. म्हटले की आपल्याकडे खूप सारे पाहुणे आलेले आहेत आणि खूप साऱ्या बहिणी म्हणा, आई म्हणा इथं जमा झालेल्या आहेत. ह्या आपल्या वृद्धाश्रमातल्या माता माऊल्यांसाठी खूप छान वाटलं आज मला. मंगेश भाऊ मला म्हटले की आम्ही एक दिवस येऊ आणि तिथं खूप छान आमचा जो काही मंत्र आहे, जप आहे आणि आमचे जे काही भाविक आहेत तर आम्ही तिथं येऊन थोडंसं या इथल्या लोकांसाठी थोडंसं मनशांतीसाठी करू. तर खरंच हे कुठंतरी त्या गोष्टीपासून लांब आहेत, नामचिंतन म्हणा किंवा देवाच्या सेवेपासून लांब आहेत. ते त्यांच्या विचारात आहेत की आमच्या संग हे का घडलं. तर तुम्ही आज इथे येऊन त्यांच्या डोक्यातला क्षणभर तरी म्हणा विचार काढून त्यांना एक ध्यान म्हणा किंवा त्यांना काही जे आज त्यांच्या त्यांना वाटलं असेल मनाला मनशांती, तर ते खूप मोठी आहे. खाण्यापिण्यापेक्षा देण्यापेक्षा ही देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला मोक्ष मिळो किंवा नाही मिळो पण हे करणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या देवाच्या सेवेपासून ते खूप लांब आहेत. त्यांना मी रोज दत्त महाराजांचं सगळं करायला लावते किंवा रामकृष्ण हरी म्हणायला लावते किंवा आता तुमच्यासाठी हेच गरज आहे, आता आपल्याला काहीच करायचं नाही या जन्मामध्ये. आता झालं आपलं झालं म्हणजे आपण एक टप्प्यावर येऊन थांबलोय की आपल्याला इथून पुढचा काय जन्म असेल माहिती नाही, आपण काय केलंय आयुष्यामध्ये ते माहिती नाही, पण आता इथं आपल्याला ते करायचंय. तर मी आमच्या मृदुलाजीला गाणं म्हणायला लावते, आमच्या अनिताताईला गाणं म्हणायला लावते, आमच्या वत्सलाजी गाणी म्हणतात, देवाची गाणी सगळी आम्ही लावतो त्यांच्यासाठी, सगळं करतो. तर आज तुमच्याकडे बघून पण ते शिकतील की एवढी लोक सेवा करतायत, आपण का नाही. कारण ह्यांचं कसं आहे, घरातच आहेत. मी एकदा शिर्डीला घेऊन जाऊन आले ह्यांना, त्याच्याशिवाय बाहेर कुठं पडत नाहीयेत, कारण ह्यांना बाहेर कसं पडणार नाही. आता तुम्ही सगळे आहात, तुम्ही ठिकठिकाणी जाऊन तुमचा जो सत्संग आहे किंवा तुमचं काही जे आहे तुम्ही करता, तर ते चार लोकांशी भेटता, पण ही आलेल्या पाहुण्यांना भेटतायत. पण आज ज्या तुम्ही एवढे आलात आणि तुम्ही जे एवढं चांगलं त्यांच्याशी बोललात आणि त्यांना जे काही जे गोष्टी आज तुमच्याकडून जे दिलात ते खूप मोठे आहेत त्यांच्या पुढच्या ह्याच्यासाठी. तर कसं वाटलं छकुले? छान वाटलं? समाधान वाटलं का? हा, हेच पाहिजे आपल्याला. काय पाहिजे? मनशांती. हा, मनशांती असेल तर सगळं काही होतं, बरोबर. तर आज बघा इकडे एवढे सगळे जमलेले आहेत. तर मी ओळख सरांची करून घेणार आहे आणि सर तुम्ही थोडी थोडीशी तुमच्या ह्या सगळ्यांची ओळख आणि मला थोडंसं सांगा.
सगळ्यांना जय श्रीकृष्ण म्हणा, जय श्रीकृष्ण म्हणा, जय श्रीकृष्ण. आज आपण शोध या आश्रमामध्ये आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. कोण म्हणेल यांना निराश्रित? हे आश्रित आहेत. आधार आहे. आधार कोणाचा आहे? बाच आहे ज्योती, ज्योती यांचा आधार.
हे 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 करायला होतं
आणि आज आपण आलो म्हणून यांचे चेहरे बघा कसे प्रफुल्लित झालेले आहे, आहे का नाही? आणि निमित्त हेच आहे की आपले गुरु म्हणजे आमचे गुरु किंवा तुमचे गुरु, जशी तुम्ही भक्ती करता, ज्यांचं तुम्ही शिष्यत्व तुम्ही पत्करलेले आहे, अशा आपल्या प्रभुबा परमपूज्य प्रभुबांचा जन्म दिवस पंचवीस मे ह्या दिवशी असतो. आणि या वर्षी पंचवीस मे वीस चोवीसला आपण त्यांची एक्क्याऐंशीवा वाढदिवस आपण साजरा केलेला आहे. म्हणजे बरं का, एक्क्याऐंशीवा वाढदिवस म्हणजे त्याला म्हणतो आपण सहस्त्रचंद्र दर्शन, बरोबर का नाही? तर अशा रीतीने त्यांचे आशीर्वाद आज आपल्याला एक्क्याऐंशी वर्षा वर्षी सुद्धा ते आपल्यावर त्याचा वर्षाव होत असतो. किती आपण म्हणजे सद्गुणी आणि किती आपण त्यांची आपण किती त्यांचे आभार नाही, त्यांची कृपा आपण सर्वांनी मानायला पाहिजे, बरोबर का नाही? तर अशा रीती आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. त्याचा आनंद तुम्हाला पाहून मला माझी बहीण दिसती, याच्यामध्ये मला आई दिसती, याच्यामध्ये माझी आजी दिसते, याच्यामध्ये माझी पणजी दिसती, पणजी, बरोबर आहे का नाही? त्याच्यात माझी कोण दिसतात? माझी मोठी भाऊ दिसतात, बरोबर का नाही? हा, आणि हा माझा लहान भाऊ दिसतो. हा, मग कोण म्हणजे यांना आश्रित नाही, हे आश्रित यांना पूर्ण आधार आपण सर्वांनी दिलेला आहे. आणि आपण आल्यामुळे ह्या लोकांचं मन इतकं आनंदाने भरभरून गेलेलं आहे. असंच तुम्ही व्यवस्थित राहा आणि त्याची चमत्कार किंवा त्याची प्रचिती जी आहे, त्याचे जे अनुभव या लोकांनी सगळ्या लोकांनी त्यांना थोडा एवढा एवढा प्रत्येकाला अनुभव आलेला आहे. म्हणून आज एकजुटीने सगळी लोक इथं आलेली आहेत. आणि केवळ आमचे मंगेश भाऊ, मंगेश भाऊने यांचं आमंत्रण की आमच्या शोध, शोध म्हणजे काय? शोध म्हणजे शोध, मनाचा शोध असतो, याचा शोध असतो, आकाश तारे त्यांचा शोध असतो. तर हा या शोध जो आश्रम आहे तर त्या आश्रमाला अशीच भरभराटीचे दिवस येवो हे मी परमपूज्य ब्रांचच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझं मनोगत व्यक्त करतो. जय श्रीकृष्ण.
तुम्ही आणलंय हे मला मीनाताईने आणलंय.
या अमिनाताई.
जय श्रीकृष्ण.
ठीक आहे, अठ्ठावीस अठ्ठावीस.
अठ्ठावीस. हे रोहनला एक जपाची माळ दिलेली आहे, रोहितला एक, मला एक. बस.
रोहितला ते माझे सर्वात जास्त जवळचे तो.
तर हे जंजिरा आणलेला आहे छकुलीला आणि चिकू पण आणले.
हो अनिल आहे, नमस्कार.
तिला पहिलं चिकू पाहिजे.
मी गाणं म्हटलं होतं ना दत्ताचं.
आता जेवणार आहे का चिकू खाणार आहे?
सुरेख एकदम मस्त. आता म्हणून दाखवणार का? हा, म्हणून दाखव.
जेवू द्या आधी, जेवू द्या.
जंजिरा जेवल्यावर पी, म्हणजे जिराल सगळं. हे तुझ्यासाठी आणलाय जंजिरा. हा व्यक्तीला.
एकटीला.
सगळ्यांनी प्या मग घोट
सगळ्यांनी प्या.
आणि चार पाच पाऊच आणले ते पण नंतर.
त्यांचा जीव आईमध्ये.
घोट. हे बघ काय आहे ह्याच्यात.
अरे अरे अरे.
चिकू, तुझ्या आवडीचे चिकू आहेत, विसरली का तू?
सांगितलं मला दादा.
दादा सांगितले ना?
तुम्हाला चिकू आणले.
हा, खातो. मी सगळ्यांना देणार आहे, तू खा. मी सगळ्याला देणार आहे.
मी एकटी
खा तू आज खा तू. तुझा वाढदिवस आहे ना, तुला जंजिरा आवडतो ना, तुला चिकू आवडतो ना?
चला, बाकीच्यांनी जा खाली, म्हणजे पटकन आपल्या ह्यांना पहिलं
तुम्हाला वाढदिवसासाठी आणलेत, वाढदिवस आहे म्हणून.
तर घेऊन मंगलमावशी आज तुमच्या समोर उभी आहे. चला दर्शन घ्या, तिकडं दर्शन घ्यायचं तिथं. ते गळ्यात घातलं नाही का तू कुंभार?
सुशील मावशी माझी किती छान दिसते बघा. हो ताई, हो ताई, माझी सुशील मावशी बघा चिकनी दिसते.
येड्यासारखी करते. आज काल फिट आली होती तिला.
नाही, नाही,
नाही नाही, काल रात्री फिट आली होती तिला.
असू दे, असू
कुठे गेला आणि ताई? एवढ्या पिना सगळ्याच्या गोळा करून ठेवल्यात लपून. द्या मला एक पिन.
खरं नाही बाबा. होय? ब- भरले सगळे.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण होणे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
त्यांना धन्यवाद, त्यांनी केले, मी नाही काय केलं, मी फक्त आलोय घेऊन.
सगळं चांगलं झालंय.
चांगलं झालंय का?
कुंभार मॅडम?
सगळं चांगलं झालंय.
एक नंबर. काय झालं भजी? आवडलं ना?
छान झालं, छान.
बाबा, छकुलीने बॅग भरून ठेवली आहे, बॉम्बेला जायचंय म्हणून.
ठीक आहे, मोठी मोठी गाडी आणली बाहेर जायचं, चला. हा.
नाही, आई येणार आहे ना, आई येणार आहे.
आहे ना?
हा, आई आहे.
म्हणजे सगळे?
हो, सगळे पण येतील. आहे, गाडी मोठी आहे, सगळे बसतील गाडीमध्ये आपल्या. बॅग भरली आहे ना पण? भाजी घ्या की, देऊ का?
गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री सद्गुरु गुरुमणी महाराज की जय. सुगंधेश्वर की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. नमः पार्वती पतये हर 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 महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.